तहसील कार्यालयात मतदान साहित्य जमा करत असताना अचानक पावसाची हजेरी, कर्मचाऱ्यांची धावपळ. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील एक अक्राणी विधानसभा मतदारसंघात धडगावसह परिसरात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस बरसला. धडगाव तालुका काही मतदान केंद्रावर मतदानाची प्रक्रिया सुरू असताना सायंकाळी जोरदार पाऊस व गारा पडत असल्याने धावपळ उडाली. त्यामुळे सायंकाळी मतदान काही अंशी थंडावलेले पाहायला मिळाले. सायंकाळी सहा वाजेनंतर मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर धडगाव तहसील कार्यालय येथे मतदानाचे साहित्य जमा करण्यासाठी आलेल्या मतदान अधिकारी व धडगाव तालुका प्रशासनाची अचानक जोरदार पावसाची सुरुवात झाल्याने मतदानाचे साहित्य गोळा करत असताना सैरावैरा धावपळ सुरू झाली. मतदान अधिकारी व तालुका प्रशासनाला मतदानाचे साहित्य जमवाजमव करण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. मंडप ओलाचिंब झाल्याने पाणी गळू लागले. मतदानाचे साहित्य ओले होऊ नये म्हणून कर्मचाऱ्यांनी साहित्य घेऊन हॉलमध्ये पळ काढला. कर्मचाऱ्यांना रात्री घरी पोहोचण्यासाठी पहाट झाली. पहाडी पट्ट्यामध्ये अवकाळी पावसाने थैमान घातल्याने शेतकऱ्यांची किरकोळ नुकसान झाले आहे. अवकाळी पाऊस अचानक आल्याने जोरदार विजांचा कडकडाट सुरू असताना धडगाव परिसरात वीज नसल्याने सर्वत्र अंधार होता. Bureau report, Navapur Express News, Dhadgaon.